नमस्कार श्रोते हो, एस टी सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सादर करीत आहोत कथेचा पाचवा भाग, मीत आणि मायाचे पहिले भांडण. प्रत्येक लहान सहान गोष्टींमध्ये राजच्या आठवणी भरल्या होत्या. कितीही नाही म्हणलं तरी तिचं त्याच्यावर मनापासून प्रेम होतं. आत्ताच्या आत्ता राजकडे जावे आणि गुडघे टेकून माफी मागावी असं तिला वाटायला लागलं. जास्तीत जास्त काय होईल की माझं सेल्फ रिस्पेक्ट कमी होईल, पण ज्याच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो त्याच्यासोबत आयुष्य घालवायला मिळणे हे कुठल्याही अब्जाधीशाच्या संपत्तीपेक्षा कवडी मोलाचं होतं. असंही कॉन्ट्रॅक्ट पेपरवर आणखी सह्या झाल्या नव्हत्या. त्यामुळे मीतसोबत या गोष्टीवर बोलून राजकडे परत जावं की काय असं तिला वाटायला लागलं. पण राजमुळे तिच्या विश्वासाला तडा गेला होता. काय भरोसा की तो परत तिचा विश्वासघात करणार नाही असे तिला वाटले. या उलट मीत हा जरी तिचा निवडलेला लाईफ पार्टनर नसला तरी एक माणूस म्हणून तो आत्तापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने तिच्यासोबत वागला होता. काहीही नाते नसताना केवळ माणुसकीच्या नात्याने त्याने तिचा विचार केला होता. फक्त एक वर्ष तिला त्याच्यासोबत राहायचे होते आणि तरीही त्यासाठी देखील तिला घरी कम्फर्टेबल फील व्हावे म्हणून स्टाफची ओळख करून देणे असो, कपाटात तिच्या गोष्टी ठेवण्यासाठी जागा करून देणे असो, बाहेर जाण्यासाठी कुठलीही गाडी देणे असो किंवा तिला काही खरेदी करायची असेल तर क्रेडिट कार्ड देणे असो, मी प्रत्येक गोष्टींमध्ये तिचा बारीक सारीक विचार करत होता. एवढा विचार तर तिने स्वतः पण कधी स्वतःसाठी केला नसेल. त्याच्या सहवासात तिला कम्फर्टेबल वाटत होतं, म्हणून सध्याच्या परिस्थितीमध्ये मीतसोबत राहणे आणि नवीन आयुष्य सुरू करणे हा सर्वात योग्य पर्याय आहे असं तिला वाटलं. तिथेच राजकडे परत जायचे विचार थांबवले आणि आवरून ती हॉस्पिटलला जायला निघाली. maya हॉस्पिटलच्या खाजगी व्ही आय पी मजल्यावरील लिफ्टमधून बाहेर पडली आणि आजोबांच्या खोलीच्या दिशेनं गेली. तिने खोलीचा दरवाजा उघडला. आजोबा टी व्ही पाहत सफरचंद खात बेडवर बसले होते. हॅलो सर, maya त्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत म्हणाली. मी तुला सांगितले आहे की तू मला दादू म्हणू शकतेस, मायाला पाहून खुश होत आजोबा म्हणाले. आजोबांना हॉस्पिटलमध्ये कंटाळा आला होता. आजोबांसोबत त्यांची काळजी घेण्यासाठी चोवीस तास एक केअरटेकर होती, परंतु ती कठोर होती आणि जेमतेम बोलायची. कदाचित तिच्या नोकरीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तसं लिहिलेलं होतं.
आज कसं वाटतंय? मायाने त्यांना विचारले. मृत्यूची वाट पाहत आहे, आजोबा विनोद करत हसत म्हणाले. त्यांच्याकडे जास्ती वेळ नाहीये असे डॉक्टरांनी सांगितले असल्याने ते त्यांच्या या परिस्थितीवर विनोद करत होते. त्यांनी असा विनोद केला तर इतर लोक त्यांच्या आजाराचं टेन्शन घेणार नाहीत असं त्यांना वाटत होतं. काळजी करू नकोस, तू हसू शकतेस, मायाच्या चेहऱ्यावरचे अस्वस्थ भाव पाहून आजोबा पुढे म्हणाले. पण मला ते विनोदी वाटत नाही, तिने आपले मत व्यक्त केले. ती त्यांना क्वचितच ओळखत होती, परंतु ती नकळतपणे त्यांच्या कुटुंबाचा भाग बनली होती. त्यांना गमावणे मीतसाठी आयुष्यात खूप मोठी पोकळी निर्माण करणारे होते. मायाला सुद्धा आजपर्यंत कुटुंबातील माणसांचे प्रेम क्वचितच भेटले होते आणि मीतसोबत मॅरेज कॉन्ट्रॅक्ट संपून घटस्फोट झाल्यावर ती पुन्हा एकदा कुटुंबाशिवाय राहणार होती. या सगळ्या भावनेमध्ये आजोबांचा सहवास भेटणे तिच्यासाठी महत्त्वाचे होते. हे पहा, मी तुमच्यासाठी काय आणले आहे. रोझीजीने तुमच्यासाठी हे स्वादिष्ट जेवण बनवले आहे, ती तिच्या हातातली लंच बॅग बेडसाईड कॅबिनेटवर ठेवत म्हणाली. मला आनंद होईल अशी गोष्ट आहे का? आजोबांनी विचारले. मायाने स्मितहास्य केलं आणि लंच बॅग उघडली. आतमध्ये साध्या भाताची पेज, सॅलड आणि काही फळे होती. मायाला आश्चर्य वाटले की आजोबा गेल्या सहा महिन्यांपासून असा आहार खात आहेत. आजोबांनी लंचकडे नजर फिरवली आणि त्यामधल्या रोजच्याच गोष्टी पाहून त्यांचा चेहरा पडला. बेटा, मला बर्गर आणि कोक मिळेल का? मिश्किलपणे हसत आजोबा म्हणाले. तुम्हाला ते खाण्याची परवानगी आहे का? मायाने विचारले. तिला माहीत होते की असे ज्या प्रकारचे जेवण आजोबा रोज खात आहेत तसे जेवण खाऊन ती स्वतः तर कधीच जिवंत राहू शकणार नाही. तिला तिच्या स्वतःच्या अनुभवावरून माहिती होते की जेव्हा तिला हवं ते खाणं खायला मिळतं तेव्हा तिला त्यातून आनंद मिळतो. आजोबा मरणाच्या दारात असतील, पण निदान त्यांच्या जेवणात थोडा तरी चमचमीतपणा पाहिजे असं तिला वाटून गेलं. नक्कीच, आजोबांनी लगेच उत्तर दिले. मायाला आजोबा काहीतरी लपवत आहेत असं जाणवलं. तिला आता माहिती होते की त्यांना ते खाण्याची परवानगी नाही, पण तरीही तिला ते जे मागत आहेत ते द्यायची इच्छा होत होती. माझ्यासारखा म्हातारा तुझ्याशी खोटं का बोलेल? आजोबांनी तिला विचारले. त्यांना माहिती होते की त्यांच्या वयाचा वापर करून ते त्यांना पाहिजे ते मिळवू शकतात आणि तसे पण maya नवीन होती. तिला त्यांच्या परिस्थितीबद्दल जास्ती काहीच माहिती नव्हती, म्हणून त्यांना जे हवे आहे ते मिळवणे आजोबांसाठी खूप सोपे होते. ठीक आहे मग, maya म्हणाली आणि खोलीतून निघून गेली. काही मिनिटांनी बर्गर आणि कोक घेऊन ती परत आली. तिने बर्गर त्यांच्या हातात दिला आणि कोकची बॉटल उघडू लागली.
तू काय करत आहेस तुला कळत तरी आहे का? मागून एक आवाज आला आणि कुणीतरी तिच्यावर मोठ्याने ओरडलं. तो मीत होता. काय करत आहेस हे? मीतने तावातावाने आत शिरत विचारले. तो त्यांच्या लंच ब्रेकमध्ये ऑफिसमधून निघून आजोबांना भेटायला हॉस्पिटलमध्ये आला होता आणि इथे आल्यावर त्याला दिसलं की त्याची बायको आजोबांना काहीतरी तेलकट खायला देत आहे. तुम्ही ठीक आहात ना दादू? तो आजोबांजवळ धावत गेला आणि त्यांचा हात हातात घेऊन विचारलं. असं कसं करू शकतेस तू? गोंधळलेल्या दिसणाऱ्या मायाला तो कठोरपणे म्हणाला. अशा प्रकारचं खाणं आजोबांना चालतं असं त्यांनीच स्वतःहून कबूल केलं होतं आणि त्या हॉस्पिटलमधील निराशाजनक वातावरणातून बाहेर काढण्यासाठी आपल्या परीने काहीतरी करावे असं तिला वाटलं होतं. मी स्वतःहून तिला हे मागितले होते, मायाच्या बचावासाठी उडी मारत आजोबा म्हणाले. ते आपल्या नातवाला ओळखत होते आणि त्यांना माहीत होतं की मीत अतिशय छोट्या कारणामुळे मायावर ओरडत आहे आणि तू त्यांना नकार देण्याइतके शहाणे असायला हवे होते, मीत म्हणाला. या वाक्याने मायाला वाईट वाटले आणि पुढच्या क्षणी तिचे डोळे जड झाल्याचं तिला जाणवलं. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले. इतक्या जोरात आणि अशा भाषेमध्ये तिला आजपर्यंत कुणीही बोललं नव्हतं. मला माफ करा, ती शांतपणे म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता. डोळ्यातून पुढचा अश्रूचा थेंब खाली येऊ नये याचा पूर्ण प्रयत्न ती करत होती. मला आवडेल जर तू पुन्हा अशी घोडचूक नाही केली तर, मीत पुढे म्हणाला. ठीक आहे मिस्टर राज्याध्यक्ष, I am sorry again, त्याच्याकडे पाहत ती म्हणाली. पण ते आजारी आहेत आणि मला वाटतं त्यांना ज्या प्रकारचं खायला रोज मिळतं त्यांनी त्यांना अजूनच निराशावादी वाटत असेल, ती पुढे म्हणाली. काय? तू खरंच अशक्य आहेस. मायाच्या या वाक्याने तो थक्क झाला. ठीक आहे, मला समजले, माझ्याकडून चूक झाली आणि त्यासाठी पहिल्या झटक्यात मी माफीही मागितली होती. पण तो विषय तिथेच न संपवता तू केवळ माझ्यावर ओरडत होतास. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिच्या गालावरचे अश्रू पाहून मीत सौम्यपणे बोलू लागला. मी जे बोलतोय ते तुला कळले आहे याची मला खात्री करून घ्यायची होती. तू जे बोलत होतास ते एखाद्या कर्णबधीर माणसालाही समजले असते, ती दाराकडे चालत म्हणाली. मी आता बाहेर जाते आणि तू इथून गेल्यावरच मी इथे परत येईल. तुझ्यासोबत एकाच खोलीमध्ये थांबणे मला आता जमणार नाही. इतके बोलून ती खोलीतून बाहेर पडली. तू खूप मूर्ख आहेस मीत, maya बाहेर पडताच आजोबा म्हणाले. दादू, काळजीने आजोबांचा हात घट्ट पकडत मीत म्हणाला. त्याला फक्त इतकीच भीती होती की ते तेलकट खाण्यामुळे अजून त्यांची तब्येत खराब होईल आणि जितके दिवस त्यांच्या हातात आहेत ते सुद्धा कमी होतील. कुठल्याच दृष्टीने आजोबांचे नुकसान सहन करायला तो तयार नव्हता.
बाहेर जा आणि ताबडतोब तिची माफी माग, आजोबा म्हणाले. आजोबांना माहिती होते की त्यांचा नातू अतिशय कडक माणूस आहे. त्याच्या या कडक आणि स्पष्ट बोलण्यामुळे त्याचे खूप कमी मित्र होते आणि मीतला लग्न करायला भाग पाडण्यामध्ये हे सुद्धा एक महत्त्वाचे कारण होते. मरण्याआधी किमान मीतला आवडेल अशी एखादी व्यक्ती त्याच्या आयुष्यात असावी अशी आजोबांची इच्छा होती. आजोबांना मीतला गर्लफ्रेंड असणे खरे वाटत नव्हते, पण जेव्हा तो लग्न करून आजोबांना भेटायला आला होता तेव्हा त्याला एका अनोळखी व्यक्तीसोबत पाहून आजोबांना धक्का बसला होता. जरी आजोबा मायाला खूप दिवसांपासून ओळखत नव्हते, पण ती त्यांना आवडली होती. तिचा सहवास त्यांना चांगला वाटत होता. आत्ताच्या आत्ता इथून बाहेर जा आणि आत्ताच तिची माफी माग, खडसावून आजोबा मीतला म्हणाले. मीतला माहिती होते की त्याचे आजोबा त्याला मायाची माफी मागायला लावल्याशिवाय शांत बसणार नाहीत. त्याने जे काही केले त्यात त्याला काहीही चुकीचे दिसत नसले तरी त्याने स्वतःचा त्रास वाचवण्यासाठी माफी मागण्याचे ठरवले. तो खोलीतून बाहेर पडला. वेटिंग रूमच्या खुर्चीवर maya बसलेलं त्याला दिसलं. तो तिच्याकडे येत असलेलं मायाने पाहिलं. त्याला दुर्लक्ष करण्यासाठी तिने चेहरा दुसरीकडे वळवला. मीत शांतपणे तिच्या बाजूच्या खुर्चीवर बसला. लहानपणापासून एक श्रीमंत आयुष्य जगत तो मोठा झाला होता. आजवर त्याला कुणालाही सॉरी म्हणायची गरज पडली नव्हती, कारण तो चुकीचा असतानाही तो नेहमीच बरोबर असत. लहान वयातच त्याला समजले होते की पैशाने सर्व काही करणे शक्य आहे आणि त्याने जीवनाकडे त्याच दृष्टीने बघण्याचं ठरवलं होतं. पण आजचा दिवस वेगळा होता. त्याला मायाची माफी मागावी लागणार होती. जिच्यासोबत केवळ कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे तिला सॉरी म्हणायचं होतं. तिच्याशी हे बोलण्याच्या आधी त्याने अनेक वेळा घसा साफ केला. मिस्टर राज्याध्यक्ष, तुझ्या घशात काहीतरी अडकले आहे का? मायाने चिडून विचारले. त्याने मान हलवली आणि पुन्हा घसा साफ केला. माफी मागणे त्याच्या विचारापेक्षा कठीण होते. तुला काही सांगायचे असेल तर आत्ताच सांग, त्याला माफी मागायची संधी देत maya म्हणाली. तिला खात्री होती की आजोबाने त्याला माफी मागायला सांगितली होती. तो तिच्याकडे बघत काही बोलला नाही. रागाच्या भरात ती उठली आणि आजोबांच्या खोलीत परत गेली. मला आशा आहे की तू माझ्यावर रागवली नाहीस, maya खोलीत शिरताच आजोबा म्हणाले. आपल्या नातवाने माफी मागितली नाही याची त्यांना शंभर टक्के खात्री होती. मी तुमच्यावर का रागवेन, maya बोलली. खरं तर मी तुमच्या नातवावर रागवले आहे, ती पुटपुटली. मी समजू शकतो बेटा, बिझनेसशी रिलेटेड नसलेल्या बऱ्याच गोष्टींबद्दल तो अनभिज्ञ आहे, आजोबा तिची समजूत काढायच्या स्वरात म्हणाले. मला माहिती आहे की मी चूक केली आहे, परंतु मला वाईट आणि मोठ्या आवाजात बोलण्याऐवजी तो अधिक हळुवारपणे समजावून सांगू शकला असता, maya म्हणाली.
तुझं बरोबर आहे, जाऊ देत यावेळेसाठी त्याला माफ कर, आजोबा म्हणाले. घरी परत जाण्याआधी तिने आजोबांसोबत काही वेळ घालवला. मी उद्या येईन, बाय दादू, maya निघण्याच्या तयारीत असताना म्हणाली. नक्की ये, आजोबांनी तिला निरोप दिला. maya खोलीच्या बाहेर आली. मीत आधीच तिथून निघून गेल्याचं तिला समजलं. इकडे मीत ऑफिसमध्ये पोहोचला. तो आजोबांना भेटायला गेला होता, पण हॉस्पिटलमध्ये मायामुळे त्याला आजोबांचा ओरडा बसला होता. काही प्रॉब्लेम आहे का? मीत त्याच्या केबिनमध्ये गेल्यानंतर सुजय त्याच्या मागे येत म्हणाला. कसला प्रॉब्लेम? मीत रागातच त्याला म्हणाला. तुझ्या चेहऱ्यावर साफ दिसत आहे काहीतरी गडबड आहे, हसत सुजय बोलला. मीत आणि सुजय हे शाळेपासूनचे मित्र होते. मीतला असलेल्या अतिशय मोजक्या आणि चांगल्या मित्रांपैकी सुजय एक मित्र होता. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर सुजय लाईफस्टाईल इंडस्ट्रीजमध्ये कामाला लागला आणि आज तो मीतच्या ऑफिसमधला एक महत्त्वाचा व्यक्ती होता. संपूर्ण ऑफिसमध्ये सुजय हा एकमेव असा व्यक्ती होता जो मीतसोबत हसी मजाक करून बोलू शकत असे. मीतने त्याचे जॅकेट काढले आणि स्टँडवर अडकवले. काहीही न बोलता सोफ्यावर बसून काहीतरी विचार करू लागला. बरं, तू मला सांगत नाहीस याचा अर्थ असा आहे की त्या गोष्टीचं माझ्याकडे काही सोल्युशन नाहीये, म्हणून मी आता इथून जातो. जेव्हा तुला योग्य वाटेल तेव्हा मला बोलव, सुजय उपहासाने उठून म्हणाला. थांब, सुजय दारात पोहोचताच मीतने हाक मारली. जेव्हा तू चुकतोस तेव्हा तुझ्या बायकोची माफी कशी मागतोस? मीतने शांतपणे सुजयला विचारले. लग्नाला फक्त एक दिवस झाला आहे आणि तुझ्यावर माफी मागायची वेळ आली पण, मोठ्याने हसत सुजय म्हणाला. असंच काहीसं, म्हणजे मी काही चुकीचं वागलो असं नाही, पण मी नेहमी जसा बोलतो तसा बोललो आणि ती रडायला लागली, त्याने उत्तर दिलं. तू नेहमीप्रमाणे बोललास? सुजयने हसत विचारले. मीतचे नेहमीप्रमाणे बोलणे म्हणजे काय हे सुजयला चांगलेच माहिती होते. ऑफिसमधल्या लोकांसोबत बोलणं वेगळं आणि बायकोसोबत बोलणं वेगळं हे त्याला कसं पटवून द्यायचं असा विचार करत तो म्हणाला, ज्या मुलीने त्या दिवशी कोर्टमध्ये तुझी मदत केली आहे, जिने तुझ्याशी लग्न केलं आहे, त्या मुलीशी नेहमीप्रमाणे बाकीच्या लोकांसोबत बोलतोस तसं बोलू नकोस. कितीही नाकारलं तरी ती आता तुझी पत्नी आहे, फॅमिली मेंबर आहे, ना की तुझ्या कंपनीमध्ये काम करणारी व्यक्ती. मीतला समजावण्याच्या स्वरात सुजय बोलला. सुजयचं बोलणं मीतला पटलं. सुजय त्याच्या बॉसला चांगलं ओळखत होता आणि त्याला माहीत होते की एखादी चूक त्याला व्यवस्थित पटवून दिल्यावर तो चूक दुरुस्त करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतो.
बरोबर आहे तुझं, मीत म्हणाला. सुजयने सांगितलेलं पटलं असलं तरी मायाची माफी मागणे त्याला काही चुकणार नव्हतं. आता घरी परत जा आणि सॉरी म्हण, हे इतके कठीण नाही, सुजय म्हणाला आणि केबिनच्या बाहेर निघून गेला. मीत अजूनही सोफ्यावर विचार करत बसला होता. माफी मागायची आणि ते पण मीत राजाध्यक्षांनी. इतका पण काही चुकीचं वागलो नव्हतो मी. जे काही बोललो ते दादूंच्या काळजीनेच बोललो. त्यात इतका मोठा इश्यू करायचं काय कारण होतं? उलट तिची बाजू घेऊन दादू पण माझ्यावर ओरडले. मग मी का सॉरी म्हणू? मी स्वतःशीच कुजबुजला. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.